मार्गशीर्षातले गुरुवार चालू झालेत आणि मला ना असं प्रकर्षाने वाटायला लागलं की मी माझी ना नास्तिकपासूनची आस्तिकची जर्नी मी शेअर करू. झालं असं की माझी आई ना पूर्वीपासूनच देवाचं नामस्मरण, देवाची पोथी, पारायणं हे खूप करते आणि मी लहानपणापासून तिला हे सगळं करताना बघितलं आहे. त्याच्यामुळे ना माझ्या मनामध्ये ना हे सगळं बघून बघून ना असं वाटायला लागलं की मी का करू हे, माझी आई ऑलरेडी करतेच आहे हे सगळं. तर माझ्या मनात ना असं असा कुठलाही भाव नव्हता देवाच्या ठाई जो असावा आणि त्यामुळे ना मी कधी देवाच्या पायाही पडले नाही आणि अगरबत्ती लावणं, फु फुलं वाहणं देवाला हे तर फार लांबच राहून गेलं. अशा पद्धतीने माझं शालेय जीवन झालं आणि माझी जॉब लाईफ पण सुरळीत पार पडली. तोपर्यंतही मला काही जाणवत नव्हतं की आपण देवाचं करावं. मग नंतर आहे ना हळूहळू ना थोडं मिड लाईफमध्ये आल्यावर, म्हणजे साधारण पंचवीस ते तीस वर्षामध्ये आल्यावरती मला आहे ना जॉब लाईफमध्ये थोडंसं ना डाऊनफॉल आला. म्हणजे खूप तिकडे आपल्या सगळ्याच्या ऑफ सगळ्यांच्या ऑफिसमध्ये तर असतंच, एक मॅनेजर डोक्यावर कायम बसलेला असतो आणि त्याचा ताण तर आपल्यावरती असतो, वर्कलोड असतो, हे सगळं झालंच. तर हे सगळं सारखं सारखं होतच होतं. तर मी त्या प्रकाराने भरपूरच वैतागले होते. त्याच्यामुळे एक दिवस आहे ना मी असंच, म्हणजे ग्रोथही होत नव्हती आयुष्यात कसलीच, काहीच नाही, म्हणजे आजारपणं पण अशीच होत होती. तर म्हणून मी माझी एक ओळखीची ताई होती जी ज्योतिष बघते पण ती पैसे घेत नाही, अशा ताईला मी दाखवली माझी पत्रिका. म्हणजे सगळीकडून हरल्यावर साधारण माणूस आहे ना पत्रिका दाखवायला जरा सुरुवात करतो, तसं माझं काहीसं झालं. त्यावेळेला ती ताई मला हे म्हणाली की तू देवाचं कधीच करत नाहीस ना? तर मी म्हणाले हां, म्हणजे असं एवढं मला काही आवड नाही आहे, असं झालं माझं उत्तर. तेव्हा ती ताई म्हणाली थोडी झुकायला शिक गं, तुला दुसऱ्यांसमोर झुकायचं नसेल तर ॲटलिस्ट देवासमोर तरी झुकत जा. त्या वाक्याचा माझ्यावर एवढा परिणाम झाला की मी तेव्हापासून थोडं थोडं ना देवाला फुलं वाहा, त्याच्यासमोर हात जोड, असे सगळे प्रकार मी करायला लागले. त्याचा माझ्या आयुष्यावरती ना थोडा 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 फरक पडत गेला. म्हणजे माझं मन शांत झालं आणि माझा जो हेकट स्वभाव होता ना, चिडखोर, तोही बऱ्यापैकी बसला आणि मी शांतते शांत राहून मी डिसिजन्स घ्यायला लागले. त्याच्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये एक वेळ अशी आली की मी रस्ता चुकले होते खूप वाईट पद्धतीने आणि त्यावेळेला गुगल मॅप्स असं काहीच नव्हतं जे आत्ता आहे, जिथे आपण गुगल मॅप वापरून इकडून तिकडे पटकन जाऊ शकतो. तर त्यावेळेला रस्ता चुकले आणि मला कळत नव्हतं मी कुठून येऊ आणि काय येऊ. तर तिथून ना एक बाई आली जी पूर्णपणे ना अशी अलंकाराने मढली होती, म्हणजे तिच्या गळ्यामध्ये असं सोन्याचे दागिने वगैरे असं सगळं होतं. मला असं बघून वाटलं की असेल म्हणजे कोणी गाव साईड वगैरे किंवा असं तिकडे घालतात तर ती असेल. तर त्या बाईने मला विचारलं, काय गं झालं पोरी, असं गावची भाषा होती जरा. मी म्हणाले की मी ना असं असं रस्ता चुकले, मला दिसत नाही आहे, म्हणजे मला बाहेरची वाट कळत नाही आहे. ती म्हणाली चल माझ्या इकडे चल, मी तुला दाखवते, मला माहिती आहे हा रस्ता. असं करून तिने मला दोन मिनटात बाहेर काढलं आणि मी दोन मिनटात स्टेशनला होते. तर या घटनेचा माझ्यावर एवढा परिणाम झाला की मी तेव्हापासून थोडंसं मनावरच घेतलं की आपण थोडंसं नामस्मरण करायला पाहिजे. याचा माझ्या जीवनामध्ये असा परिणाम हा झाला की शांत तर मी झालेच, पण दुसऱ्यांबद्दल ना आपल्याला थोडीफार एक असूया असते. म्हणजे दुसऱ्याचं थोडंसं चांगलं झालं ना की आपल्याला असं वाटतं आपल्याला का नाही असं मिळालं, ते ते बंद झालं.